नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं मराठी मनोरंजन विश्वमध्ये स्वागत करते. मी आज आली आहे आपल्या AJ आणि लीलाला भेटायला. निमित्त आहे व्हॅलेंटाईन वीक आणि हे असं भेटणार आणि असं होणारच नाही आहे, त्यामुळे एकदम असे फ्रेश आणि एकदम छान असे दिसत आहेत दोघंजणं. हॅलो,
हॅलो.
हॅलो.
कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त.
सुपर्ब.
व्हॅलेंटाईन वीक आहे, मग तुमचे काही प्लॅन्स आहेत की नाही AJ आणि लीलाचे?
AJ लीलाचे खूप प्लॅन्स आहेत, इनफॅक्ट जास्तीच प्लॅन्स आहेत.
हो, आमचे एव्हरीडे नवीन प्लॅन करतोय AJ लीलासाठी.
आता सध्या AJ खूप जास्त रोमॅन्टिक होत आहेत आणि लीला त्यामुळे खूप खुश आहे हे स दिसतंय. पण आता व्हॅलेंटाईनसाठी AJ काही स्पेशल करणार आहे का लीलासाठी?
अ, मला वाटतं हेच करणार आहे की प्रपोज करून हवंय लीलाला एजेकडनं. सो I think हेच एजेचं असेल स्पेशल गिफ्ट, I am guessing.
ते एजेनी कधी केलं नाही आयुष्यात. I think ते अं, तो आता यावेळेला करेल. AJ थोडा असं रेस्ट्रिक्टेड आहे त्याच्या इमोशन्स, कुठले इमोशन दाखवण्यासाठी, पण अं, यावेळेला बहुतेक लीलासाठी तो अं, खूप पावलं पुढे टाकणार आहेत.
खूप भारी, कारण ऑडियन्सना असे आतुर असतात AJ आणि लीलाचे असे क्यूट क्यूट मोमेंट्स बघण्यासाठी. आता अ, तुमच्यामध्ये एक एज गॅप आहे, मग ते तुम्ही कसे मेंटेन ठेवता, स्पेशली लीला?
काय एज गॅप, पण लीला असं कॅरेक्टर आहे की ती कोणाची एज गॅप काय आहे त्याचा विचार करून नाही वागत. म्हणजे AJ वीस वर्ष मोठा आहे, तो वीस वर्ष मोठा नसता, माझ्या वयाचा असता, लीलाच्या वयाचा, तरी लीला तशीच वागली असती. म्हणजे लीलासाठी एज बॅरियर नाहीच आहे आणि म्हणूनच I think AJ आणि लीला एकमेकांच्या प्रेमात पडलेत की एज हा बॅरियर नाहीच आहे दोघांसाठी.
अ, हे किती भारी आहे, म्हणजे ती तू ऑलरेडी असं प्रोमोमध्ये पण एकदम छान वाटली होती, एकदम आली होती अशी चंचल आणि म्हणतात ना अशी धडपडणारी. बट असं वाटलं होतं की एजेना असं थोडंसं स्टार्टिंगला खूप जास्त असं इरिटेट होईल त्या गोष्टीवरून, पण एजेंनी पण ते एकदम छान एकदम असं स्वतःमध्ये सामावून घेतलं लीलाला. मग त्यासाठी तुम्हाला स्टार्टिंगला खूप त्रास झाला होता का?
अं, हो, त्रास तर होणारच ऑब्व्हियसली. AJ is perfectionist आणि स्टोरीची टॅगलाईनच आहे की इम्परफेक्ट जोडीची परफेक्ट लव्ह स्टोरी. त्यामुळे तो इम्परफेक्टनेस तिचा ते बघताना त्याला खूप धक्का बसायचा की अशी कशी आहे ही वेंधळी आणि धडपडी आणि अ, गोष्टी नीट करत नाही. त्यामुळे ते एक अ, ज्यांना असा प्रॉब्लेम असतो की सगळं परफेक्ट लागतं त्यांना खूप अवघड जातं अशा लोकांना डील करणं.
पण I think आम्हाला ॲक्च्युली बिहाइंड the camera ते सीन्स करायला जास्त मजा यायची, जिथं आम्ही भांडायचो, ओरडाआरडी करायचो, म्हणजे that is more fun definitely.
हो, भांडायचं. या या
ॲक्च्युली ना तुमची लव्ह स्टोरी अशी आहे की जे नॉवेल्समध्ये नाही का असतात की हां <laughs> तशी आहे.
मिल्स अँड बून्स. <laughs>
मग तुम्हाला ते कॅरेक्टर असं तुम्ही अ, असं विचार तरी केला होता की कसं कॅरेक्टर पात्र अनुभवायला मिळेल किंवा आपण जे वाचतो तेच आपण जगू, आणि ते किती भारी वाटते तुम्हाला त्यामधून?
खूपच भारी वाटतंय आणि हे कॅरेक्टर खूपच वेगळं आहे, म्हणजे अशी नॉर्मल सिरियलची किंवा नॉर्मल लव्ह स्टोरी नाही आहे, त्यामुळे ते प्ले करायला इनफॅक्ट अजून मजा येते, कारण का अं, वल्लरी म्हणून मी आयुष्यात असं काही कधी वागणारच नाही, ते सगळं मी लीला म्हणून अं, वागतेय.
हा, एक्झॅक्टली, <laughs> मी तेच म्हणणार होतो. एवढं मशी रोमॅन्स वगैरे आता रिअल लाईफमध्ये I don't think we do all this. I mean, it's like something that is जे जे बुक्समध्ये असतं ते बुक्समध्येच राहतं.
हा, बुक्समध्ये तरी
तर त्यामुळे yeah, I mean, it's so that's what being an actor तेच आम्ही एन्जॉय करतो की वेगवेगळ्या गोष्टी करायला मिळते जे आपण नॉर्मल लाईफमध्ये आपण करत नाही. तर that's the advantage of being an actor, I guess.
हे खूप भारी. ॲक्च्युली कोणीच असं इमॅजिन नव्हतं केलं की अशी लव्ह स्टोरी बघायला मिळेल किंवा काही अशा अ, छान असं क्यूट मोमेंट्स तुमचे बघायला येतील आणि एवढ्या लवकर. असं वाटलं होतं अजून तुमचे थोडेसे नक तरी पण <laughs>
लवकर नाही, एक वर्ष झालं आता त्याला.
आपल्याला वाटतंय लवकर,
ते बघण्यासाठी आम्हाला असं वाटत नाही ना की तुम्ही एवढे छान एकदम अ,
पण आता पण म्हणजे जरी आमचे रोमॅन्टिक मोमेंट सुरू झाले असेल तरी असं नाही आहे की आता बस म्हणजे सगळं संपलं आणि रोमॅन्सच सुरू होणार आहे, असं नाही आहे. आम्ही परत खूप भांडणार आहोत आणि सगळ्या गोष्टी होणारच आहेत.
कारण त्या भांडणामधूनच तुमचं प्रेम दिसून येईल ना. <laughs> आपण एक ना छोटेसे अ, प्रश्न विचारूया तुम्हाला.
हो, मग.
लीलाबद्दलचे तुम अ, तुम्हाला विचारेन आणि तुम्हाला एजेबद्दलचे विचारेन. अ, लीलाला कुठल्या टाईपचं क्युझिन आवडतं?
लीलाला लीलाला
लीलाला हम्म.
काही म्हण रे मी
<laughs> अं, तिला अं, जिलबी आवडते, मग अं, वडापाव आवडतो, चाट आवडतो, पाणीपुरी पाणीपुरी आवडते.
म्हण रे तू. हे सगळं हे सगळं हे सगळं गोळा आवडतो सगळं, हे सगळं वल्लरीला आवडतं, पण I think बरोबर लीलाला पण आवडत असेल.
पाणीपुरी पाणीपुरी नाही, पाणीपुरी पाणीपुरी आवडते तुला.
लीलाला पाणीपुरी आवडते, लीलाला आईस्क्रीम आवडतं, लीलाला सगळं आवडतं.
आईस्क्रीम आवडतं.
लीलाला चटर-पटर खूप आवडतं. <laughs>
हो, फास्ट फूड.
हो. AJ पिकी इटर आहेत का?
हो, A J as an character I think picky eater आहे आहे AJ आहे. R B I don't think I think ते सगळंच आवडतं आणि ते सगळं खातो.
मला हे जे पिकी पिकी तर नाही, इज तो परफेक्शनिझम म्हटलं, तो प्रत्येक गोष्ट असं perfectly serve करून किंवा असं, it's not picky, is a classy eat.
हां, पण AJ आहे. No, but but he won't eat anything. Exactly, but he won't eat anything that comes to his plate ना, so is that is picky.
Okay. Then लीलाला coffee की चहा आवडतो?
Coffee.
Coffee आवडते. A J spicy food bear करू शकतात का?
हो
हो.
हो,
अ, जर लीलाला फिरायला जायचं आहे असं रोमॅन्टिक स्पॉटवर, ती कुठे जायला आवडेल तिला?
चौपाटी.
हा, आत्ताच आम्ही एपिसोड केलाय यावर, चौपाटी बरोबर.
एजेना कुठे जायला आवडेल?
क्रूजवर I'm guessing.
हां, बाली.
आई गं.
काश्मीर, कुंभमेळा.
अरे बापरे, हे असं.
ओके, हा.
चॅनलला विचार करावा लागेल सगळ्या
मोमोज ना.
हा, ते कुठं कुठे?
गोष्टींचा.
हा.
हो, सॉरी.
काय?
ती पण ब्लँक झाली Kumbh Mela ऐकून तर.
She's blank. She's जाऊ दे.
जसं मी तिकडे गेली थांबा जरा. लीला अ, लीला बेकरीमध्ये खूप एक्सपर्ट आहे, तर तुम्हाला कुठली डिश आवडत असेल?
तिची नानकटाई.
नानकटाई.
हम्म.
नानकटाई.
ओके.
I don't think लीला काही बनवते, ती फक्त लोकांना बनवते, पण नानकटाई येत असेल.
हे आता बोलू.
तर तर आपण आता गेम स्टार्ट करूया. तुम्हाला पिरामिड बनवायचा आहे आणि जो लवकर बनवेल तो जिंकणार. स्टार्ट.
काय काय? अरे अरे अरे,
ए,
तिकडे गेला तो. ए, मी जिंकते यार, माझा बलून गेला. हा, रेडी.
ए, तुमचे कप्स खूप जवळ आहेत.
माझा घेतलास तो, पण ठीक आहे. बस, व्हेरी नाईस.
अशा प्रकारे AJ जिंकलेले आहेत. कॉंग्रॅच्युलेशन्स AJ. तुम्हाला मजा आली का हे गेम खेळताना?
खूप मजा आली मला, एकदम लहानपण आठवलं माझं. त्याच्यामुळे कधी चांगलं लहानपणी असंच तोडायचे मी केल्यावर बाकीचे लोक.
अरे चालेल, thank you so much.
Okay, happy Valentine.
तुम्हाला हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. आणि तुम्ही प्रेक्ष अ, प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगू की व्हॅलेंटाईन्स डेला लीलाच्या खूपच इच्छा आहेत, अ, खूपच अपेक्षा आहेत एजेकडनं आणि ती खूप मागे लागली की प्रपोज करा. तर AJ प्रपोज करतो की नाही ह्याच्यासाठी बघत राहा आमची सिरियल.